Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण Sneha steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
मिरज सांगली रोडवर सेवा सदन हॉस्पिटलजवळ स्कूल बसने धडक दिल्याने दुचाकीस्वार जखमी झाल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी पोलिसात फिर्याद देण्यात आली असून महात्मा गांधी चौक पोलिसांनी स्कूल बसच्या चालकाविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. जखमी रमेश केशव गाडगे, वयवर्ष अठ्ठावन्न, राहणार होळीकट्टा, मंगळवार पेठ, मिरज यांनी पोलिसात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी स्कूल बस चालक अनिल नेमा माने, वयवर्ष त्रेचाळीस, राहणार गवळीवाडी रोड, खंडेराजुरी याच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. एम एच दहा ई एफ एकोणसत्तर एकोणसाठ या क्रमांकाची दुचाकी व एम एच शून्य नऊ एफ एल चौवेचाळीस एकोणसत्तर या क्रमांकाची स्कूल बस यांचा येथे अपघात झाला. याबाबत पोलिसात दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की जखमी गाडगे हे त्यांच्या दुचाकीवरून सांगलीतून मिरजकडे येत होते. यावेळी स्कूल बस चालकाने त्याच्या ताब्यातील स्कूल बस रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून चालवून ओव्हरटेक करण्याच्या प्रयत्नात गाडगे यांच्या दुचाकीला धडक दिली. या अपघातात दुचाकीवरील गाडगे हे गंभीर जखमी झाले. अपघातानंतर घटनास्थळी न थांबता बस घेऊन घटनास्थळावरून निघून गेल्याची नोंद पोलिसात झाली आहे. या प्रकरणी महात्मा गांधी चौक पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून पुढील तपास करीत आहेत.